मोहोळ तालुक्यातील खवणी येथील शेकडो सकल मराठा बांधव आरक्षण मागणीसाठी मुंबईकडे रवाना झाले.
मोहोळ तालुक्यातील खवणी येथील शेकडो सकल मराठा बांधव आरक्षण योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या आदेशानुसार मुंबईकडे रवाना झाले. सकल मराठा बांधवांना ओबीसीमधून कुणबी मराठा सरसकट आरक्षण मिळवण्यासाठी अंतरवाली सराटीतून मनोज जरांगे हे मुंबईच्या दिशेनं रवाना झाले आहेत. त्यांच्या आदेशानुसार खवणी इथून शेकडो बांधव ट्रक, जीप, टेम्पो यातून प्रवास करत मुंबईच्या दिशेनं रवाना झाले.
आज अ, मनोज आपले वीर योद्धा मनोज जरांगे पाटील अ, उपोषण उपोषण करत आहेत, पण अ, सरकार त्याच्यावर काय प्र- प्रतिक्रिया देत नाही. पण अ, आता आमच्या खवणी गावात अ, रॅली निघाली आहे मुंबईकडे. आता मुंबई आता एकदा अशी म- आ- मराठ्यांच्या आवाजाने एकदा अशी अ, हादरली ना, मग सरकारला कळेल मराठ्यांची ताकद, कुणाची मराठ्यांची ताकद.
माननीय जरांगे पाटील साहेब हे आपल्या मराठीच्या सर्व समाजासाठी लढत आहेत. आज मागील सत्तर वर्षापासून मराठा समाजावर अन्याय झाला. आपल्या मराठ्याच्या मुलासा मुलांना सत्तर टक्के किंवा नव्वद टक्के मार्क असतानाही पन्नास टक्केची मुलं आज आपल्यावर आपल्या पुढे जात आहेत. एवढा मोठा म- आपल्या मुलांनी कष्ट करूनही मराठीची मुलं पाठीमागे राहत आहेत. हे गेल्या सत्तर वर्षापासून हा मराठ्यावर सर्वात झालेला मोठा अन्याय आहे. ह्या हा अन्यायसाठी जरांगे पाटील आप संपूर्ण महाराष्ट्रभर लढत आहे. त्यांच्या पाठीमागं आपला महाराष्ट्राचा संपूर्ण मराठा समाज आणि इतर समाजही कुठल्याही समाजाचं आ, दिलेलं आरक्षण हे आप आपण चुकीचं न मानता सर्वांना स बरोबर घेऊन मराठा समाजाला हे अत्यात सामावून घ्यावं.